मुलीला जॉईनिंग येईल, पगार चालू होईल, तर आता आपलं घर बांधायला काढायचं. आणि अजून ती गोष्ट दररोज त्यांचा फोन येतो ना, झालं का जॉईनिंग, कधी येते जॉईनिंग, म्हणजे आता खूप त्रास होतो.
7.5 वर्षापासून मी वैयक्तिक दुय्यम दर्जाचं काम वॉचमन म्हणून करतोय आणि कंटिन्यू परत तोच जॉब मला करावा लागतोय.
खरंच तुमची निवड झालेली आहे का? बाकीच्यांचा तो विषयच नाही, आई वडील आमच्यावर शंका घ्यायले.
पूर्व पास, मुख्य पास, मुलाखत पास. पूर्व पास, मुख्य पास, मुलाखत पास. पूर्व पास, मुख्य पास, मुलाखत पास. एकच विनंती, एकच विनंती.
नमस्कार, मी kiran nimbhore, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या सर्वांना माहिती आहे की स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे लाखो विद्यार्थी स्वतःला आजमावण्यासाठी पुण्यासारख्या शहरामध्ये येत असतात, परंतु त्यांच्या वाट्याला फक्त संघर्ष आहे. सरकार कुठलंही असो, विद्यार्थ्यांच्या वाट्याला संघर्षच आहे. परीक्षा येण्यासाठी आंदोलन, परीक्षा झाल्याच्या नंतर निकालासाठी आंदोलन, निकालानंतर तुमचा फायनल रिझल्टसाठी आंदोलन, इंटरव्ह्यूसाठी आंदोलन, फिजिकलसाठी आंदोलन आणि आता फायनल मेरिट लिस्ट येऊनही कुठलेही कोर्ट केस नसतानाही, कुठली अडचण नसताना रिझल्ट लावण्यासाठी आणि फायनल नियुक्ती देण्यासाठी देखील आंदोलन विद्यार्थ्यांना करावं लागतं. आणि ही काही पहिली वेळ नाही. मग याच्यामध्ये चूक का विद्यार्थ्यांची आहे का? विद्यार्थ्यांना प्रत्येक वेळेस रस्त्यावरती उतरावं लागतं. याच्यामध्ये चूक कुणाची? सरकारने किंवा MPSCने जर वेळोवेळी सगळ्या गोष्टी व्यवस्थित केल्या तर विद्यार्थ्यांना रस्त्यावर यायची गरज पडणार नाही. आता कंबाईनची जाहिरात नाही, त्याच्यामुळे विद्यार्थी रस्त्यावरती. आणि आपण पाहतोय की मागे जे अधिकारी आहेत यांची नियुक्ती होऊ नये, सॉरी, यांची निवड यादी लागून यांचा फक्त अंतिम निकाल आणि त्यांच्या नियुक्त्या बाकी आहेत. जर अधिकाऱ्यांना पण भीक मागो आंदोलन जर करावं लागत असेल, याच्यामध्ये कित्येक अधिकारी असे आहेत की कोणी टेम्पो चालवून उदरनिर्वाह करतंय, कोणी कुठंतरी शेतात काम करतंय, कुठे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी काम करणारे हे अधिकारी यांना भीक मागायची वेळ येते. याच्यासारखी लाजीरवाणी गोष्ट सरकारवरती नाही आहे. त्याच्यामुळे सरकारने आणि MPSCने संगनमताने कुठलीही गोष्ट करत असताना निश्चित या सगळ्या गोष्टींचा विचार करून कोणावर अन्याय होणार नाही आणि कमीत कमी अधिकाऱ्यांवरती तरी तुम्ही अन्याय करू नका. हे विद्यार्थी नाही आहेत, यांचं कुठेतरी सिलेक्शन झालंय आणि यांना जर भीक मागायची वेळ येत असेल, नक्की का हे आज उपोषणाला बसलेत, काय आंदोलनाला बसलेत, हे जाणून घेऊयात आपण. नक्कीच सर, तुमचं सिलेक्शन झालंय, लिस्ट लागली, फायनल सिलेक्शन तुमचं झालेलं आहे, तर फायनल रिझल्ट बाकी आहे आणि तुमच्या नियुक्त्या बाकी आहेत. म्हणजे मार्चपासून तुम्ही वाट पाहताय, 2022ची जाहिरात आहे. काय नक्की कारणं काय आहेत, कशामुळे तुमचा रिझल्ट लागत नाही?
सर, आत्ता बघायला गेलं तर तसं मार्चमध्ये जेव्हा आमची तात्पुरती निवड यादी लागलेली आहे, त्यानंतर आत्तापर्यंत अंतिम निकाल यादी लागून आमच्या पुढची पूर्ण प्रोसेस व्हायला पाहिजे होती. मध्ये काही कोर्ट केसेस होत्या, त्या सगळ्या निकाली लागल्या आहेत.
आता सध्या निकालावर कोणताही स्टे नाहीये, मग तरी सुद्धा आयोग अंतिम निकाल यादी का जाहीर करत नाहीये? आणि अंतिम निकाल यादी लवकरात लवकर जाहीर केली तर आमचं पुढचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, हेल्थ चेकअप हे सगळं होईल आणि आम्हाला लवकरात लवकर नियुक्ती मिळेल. आता जर ऑलरेडी 7 महिन्याचा लेट झालाय. एकतर ॲक्च्युली कोणती पण परीक्षा ही 1 वर्षाच्या ड्युरेशनमध्ये व्हायला पाहिजे. हिला आता जवळपास 3 वर्ष झालेत राज्यसेवा 2022ला, कारण मे 2022ला जाहिरात आली आहे, ऑगस्ट 2022ला प्रिलिम्स झाली आहे, जानेवारी 2023ला मेन्स झाली आहे आणि त्यानंतर 1 वर्षाचा मध्ये गॅप होता ज्याच्यामध्ये मुलाखती झाल्याच नाहीत. जानेवारी 2024मध्ये मुलाखती संपल्या आहेत, मार्च 2024मध्ये तात्पुरती निवड यादी आली आहे. आता त्यांनी फक्त एक रिवाईज तात्पुरती निवड यादी म्हणून लावली, परंतु अजूनही अंतिम निकाल यादी लागली नाहीये आणि आम्हाला त्याच्यानुसार शिफारस पत्र आलेलं नाहीये. ही प्रोसेस व्हायला अजून किती वेळ लागेल हे अजून सांगता येत नाही आणि याच्याबद्दल ऑफिशियल कम्युनिकेशन पण आम्हाला काहीच झालेलं नाहीये. तर आमची ही एकच मागणी आहे की आता लवकरात लवकर अंतिम निकाल लावावा, कारण त्यासाठी कोणतीच अडचण नाहीये आणि आम्हाला शिफारसी द्याव्या.
नक्कीच, खरं तर अडचण समजून घेणं सरकारचं काम आहे. काय सांगाल, काय अडचण येत आहेत, हा डिले होतो याच्यामुळे?
अडचणीबाबत जर बोलावं लागेल सर, खरं तर सांगण्यास पण वाईट वाटते की वास्तव कट्टा ह्या चॅनललाच मी सुरुवातीला इंटरव्ह्यू दिलेला सिलेक्शन झाल्यानंतर, तो साधारणतः जवळजवळ आता 8 महिने कालावधी लोटलेला आहे. 7.5 वर्षापासून मी वैयक्तिक दुय्यम दर्जाचं काम वॉचमन म्हणून करतोय आणि कंटिन्यू परत तोच जॉब मला करावा लागतोय. सरांनी सांगितलं तसं 2.5-3 वर्ष प्रोसेसला झाली, प्री मेन्स क्वालिफाय होऊन इंटरव्ह्यू होऊन आणि परत त्याच प्रोसिजरला अजून आम्हाला वेळ लागतोय. खरं तर कारणांपेक्षा आम्हाला आता कार्यवाहीची अपेक्षा आहे. आयोगाकडे आमची हेच मागणी आहे की आता कारणं न देता जे काही प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट लागले त्यानंतर आमची अंतिम निवड यादी तात्काळ लावावी. परत इतर कारणं जर देत बसलं तर अजून आम्हाला 7 ते 7-8 महिन्याचा कालावधी अजून जाऊ शकतो. पण आता तेवढी आमची मेंटॅलिटी राहिलेली नाहीये, कारण की सगळ्याच विवंचनेला आता आम्ही सामोरे जातोय. आर्थिक प्रश्न असतील, मानसिक त्रास असेल, लिटरली आता गावाकडे आमच्याकडे सगळे एक शंकास्पद नजरेनं आमच्याकडे बघतात आणि महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आज आम्ही इथं अधिकारी सगळे जमलोय. कोण गडचिरोलीवरून आले, कोण गोंदियावरून आले, कोण नांदेडवरून आले, कोण धुळ्यावरून आले. आमच्या सगळ्यांची एकच मागणी आहे की आता कारणं न देता आयोगानं अंतिम निवड यादी लावावी आणि लवकरात लवकर आमची शिफारस याद्या लावून आम्हाला तात्काळ नियुक्त्या द्याव्यात. कारण की हेच जर प्रोसिजर असेच चालू राहिलं तर आमच्या पुढे प्रश्न निर्माण किती होणार आहेत आणि याचं उत्तर आयोगानं आम्हाला द्यावं.
नक्कीच MPSCने आणि सरकारने टोलवाटोली करणं हे सोडलं पाहिजेत. हां बोला.
अडचणी बऱ्याच आहेत सर, जसं की आता महिलांचं पण वय झालंय, आमचं पण झालंय, लग्नाचं वय झालंय, ते पण कोणते डिसिजन घेता येत नाहीये. परत असा प्रॉब्लेम आहे की ज्यांचं वय 33-34ला असेल त्यांना जर 25 वर्षाची सर्व्हिस झाली नाही तर त्यांना पेन्शन बेनिफिट पण लागू होणार नाहीत. अशा खूप अडचणी आहेत. जर आमची एक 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 दिवसाने ही नियुक्ती आमची लांबत गेली तर आमच्या आधीच्या ज्या बॅच आहेत त्यांचे जर प्रमोशन झाले तर आमचे प्रमोशन उद्या उठून रखडू शकतात. सो अशा असंख्य अडचणी आहेत आणि जसा जसा दिवस जातोय ना त्या अडचणी वाढत चालल्या आहेत. त्याच्यामुळे लवकरात लवकर नियुक्ती मिळणं हे अगदी महत्त्वाचं झालंय आता.
नक्कीच आपल्यासोबत काही महिला अधिकारी देखील आहेत. मॅडम, काय नक्की या समोर या जरा.
काय भावना आहेत?
सर, 2022च्या जाहिरातीमधून माझी सहाय्यक राज्य कर आयुक्त वर्ग 1 पदी निवड झालेली आहे, परंतु अजूनही अंतिम यादी लावलेली नाही आहे. ज्यावेळी निवड झाली त्यावेळी माझ्या वडिलांना खूप आनंद झालेला होता की अक्षरशः 5-7 वर्षापासून आमचं घर गळतंय, कौलाचं घर असल्यामुळे ते गळतंय आणि खालून पण उंदरं घुशी लागलेली आहेत घराला. तर माझ्या वडिलांना कुठंतरी असं वाटत होतं की त्याच्यातून आता मुलीला जॉईनिंग येईल, पगार चालू होईल, तर आता आपलं घर बांधायला काढायचं. आणि अजून ती गोष्ट दररोज त्यांचा फोन येतो ना, झालं का जॉईनिंग, कधी येते जॉईनिंग, म्हणजे आता खूप त्रास होतो. म्हणजे उत्तर काय उत्तर देणार, आमच्याकडेच उत्तर नाही आहे तर आम्ही काय उत्तर देऊ.
नक्कीच मॅडम, सरकारला या गोष्टीची खरं लाज वाटली पाहिजे. म्हणजे एका महिला अधिकाऱ्यांना रडायला लावणे इतपत जर सरकारला जाग येत नसेल आणि जर कुठल्याच गोष्टीचं गांभीर्य नसेल तर निश्चित सरकारने याच्याकडे गांभीर्याने पाहणं गरजेचं आहे. तुम्हाला जर फक्त आंदोलनं करून, उपोषणं करून आणि मोर्चे काढूनच जर जाग येणार असेल तर समोर निवडणूक आहेत, या निवडणुकांचा विचार करा. हे फक्त अधिकारी नाही आहेत, अख्ख्या गावांनी यांना डोक्यावर घेतलेलं आहे. त्या गावाचा तुम्ही अपमान करताय, या नागरिकांचा तुम्ही अपमान करताय. विद्यार्थ्यांवरती जर ही वेळ परत परत येणार असेल तर आम्हाला देखील या गोष्टींचा विचार करावा लागेल. समोर इलेक्शन आहेत म्हणून तरी कमीत कमी आपण या गोष्टीचा विचार गांभीर्याने करावा, ही मी या विद्यार्थ्यांच्या अधिकाऱ्यांच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.